हाय नमस्कार, मी सुनंदा माळी. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, मातीचे भांडे कसे वापरायचे ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. मातीचे भांडे आणलेले आमच्या गावाला आहे ना, संक्रांताला यात्रा भरते, पण एवढी काही मोठी भरत नाही, ती फक्त मातीच्या भांड्याचीच भरते. आधी खूप मोठी भरत होती, सर्व काही विकायला येत होते, पण आता आहे ना फक्त हे मातीचेच भांडे, कारण मातीचे भांडे आमच्या इकडे असं भेटत नाही ना, मग मातीच्या भांड्यांची यात्रा भरते संक्रांतीच्या टायमाला. तर त्यासाठी बघा आता हे मी आणलेले पातेलं, याच्यामध्ये मटनची भाजी, बिर्याणी, खिचडी असं काही पण आपण बनवू शकतो. तर त्याआधी आहे ना याला पीठ घ्यायचे, असं एका प्लेटमध्ये मी पीठ घेतलेलं आहे आणि पीठ लावून असं धुवून घ्यायचे छान स्वच्छ, असं थोडंसं घासून घासून मस्तपैकी असं सर्व भांडे असे धुवून घ्यायचे, छान निघून जातात. आणि तुम्ही रेग्युलर रोज खिचडीसुद्धा बनवू शकता, खूपच छान लागते. आणि मडक्यामधली खिचडी तर खूपच मस्त. आधीचे लोकं तर असं मडक्यांमध्येच बनवायचे जेवण, त्यांच्याकडे बिचारांकडे भांडे पण नाही राहायचे. तर तीच पद्धत आता नि निघते. तर सर्व काही मातीचे भांडे खूपच जणांनी घेतले, आमच्या एरियातल्या तर सगळ्या बायांनी घेतले, आम्ही सोबतच गेलो होतो. तर हे भांडे आणले, हे अशा प्रकारे स्वच्छ मस्त धुवून घ्यायचं आहे. आता हे मी दही मोरण्यासाठी, आधी कसं ते गोल मटकं भेटत होतं, पण आता तसं नाही भेटत, तर मग हे असंच भेटतं. दही मोरण्यासाठी हे खूपच छान राहतं. तर याच्यामध्येच मी आता दही मोरेल. आपल्या पातेलीमध्ये आहे ना असं बसतं, पण एवढं व्यवस्थित घट्ट बसत नाही. याच्यामध्ये ना खूप छान मस्त असं पनीरसारखं घट्ट दही बसतं. तर त्यासाठी मी हे आणलेलं आहे. तर हे सुद्धा धुवून मी इथं मस्तपैकी, आणि हे ग्लास आणले मी चहा पिण्यासाठी, मातीचेच आहेत हे पण. याच्यामध्ये चहा खूप छान आणि गरम पण लागत नाही, कितीही गरम चहा राहिले ना आपल्याला गरम लागत नाही. त्यासाठी मी चारच आणले, खूप होते पण मी चारच आणले. चहा खूप छान राहते याच्यामध्ये, त्यासाठी मी आणले. तर असे सर्व काही मातीचे भांडे आणि ही वरची झाकणी आहे, हिला पण आता धुवून घेते मी. हे सर्व मातीचे भांडे मी असं आणलेले आहे. तुम्हाला एक दिवस मी याच्यामध्ये मटणसुद्धा बनवून दाखवणार आहे. चुलीवरती, चुलीवरसुद्धा ठेवता हे भांडे आणि गॅसवरसुद्धा व्यवस्थित वापरावे लागतात. अशा प्रकारे मी भांडे सर्व काही आता पीठ लावून धुवून घेतलेले.
तर बघा आता मी इथं सुकायला ठेवले हे भांडे. तर हे आहे पातेलं. आता असं नवीन प्रकारचं पातेलं निघालेलं आहे मातीचं. हे ग्लास आहेत आणि हे दही मुरण्यासाठी हंडी आहे. पहिले असे गोल हंडी यायचे, आता हे असं हे बघा हे झाकण पूर्णपणे दोन स्वच्छ क्लीन झालेले आहेत हे आता. तर आता बघा मी या हंडीमध्ये आता दही मुरणार आहे. दही मुरायसाठीच आणली मी ही हंडी. बघा हे दूध आहे ना थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त गार नाही राहू द्यायचं आहे आणि जास्त गरम बी नाही. आधीचं माझं गरम रात्रीचं दूध येते आणि असं मोरण टाकायचं आहे याच्यामध्ये. मोरण म्हणजे दही, दहीला मोरण म्हणतो आम्ही. तर हे टाकायचं आहे म्हणजे मुरलं जातं आणि दही खूप छान अशी घट्ट याच्यामध्ये दही बनते. तर बघा इथं दूध तापायला ठेवलेलं आहे मी आणि हे आता मुरायला दही ठेवलेलं आहे. आता हे साईडला ठेवते मी आणि इथं मी आता चहा ठेवणार आहे. सकाळ सकाळमध्ये मी आज लवकर उठून गेलेली आहे, सहा वाजेची उठलेली आहे. तर अंघोळ वगैरे केली आहे, सर्व काही भांडे वगैरे धुतले, सकाळमध्येच धुतले मी, काल आणले होते संध्याकाळी. तर बघा वेलची पूड टाकली, चहा साखर टाकली आणि अद्रकचा खडा भरपूर असा अद्रक या दिवसामध्ये थंडीमध्ये चहामध्ये खूप छान कडक चहा उकडायची आणि खूप छान डोकं दुखत असेल तर डोकंसुद्धा उतरून जातं. अशा प्रकारे अशी कडक चहा मी इथं उकळलेली आहे. आणि बघा या मातीचे कप आणलेले ना मी, त्याच्यामध्येच मी आता ही चहा गाळणार आहे, सगळ्यांना याच्यामध्ये देणार आहे मी चहा. तर खूपच छान राहतात हे मातीचे कप, फक्त आपण व्यवस्थित वापरायचे. सगळ्यांना आता मी याच कपांमध्ये चहा भरून घेतलेली आहे. बघा आता आता देते सर्वांना मी चहा. आता सर्वांना चहा देऊन आली. इथं दूधसुद्धा तापून गेलेलं आहे. चला आता बारा दूध तापून ठेवलं गेलं होतं तेवढ्यात सर्व काही दुसरं काम आवरले. आता बारा वाजले स्वयंपाकाला लागले मी. भाकरी बनवून घेतल्या आधी, सर्वात आधी मी भाकरी बनवून घेतल्या. आज मला भरले वांग्याची भाजी करायची आहे रस्सावाली, म्हणजे जास्त रस्सा बी नाही आणि जास्त पातळ बी नाही. अशा प्रकारे मी इथं भाकरी पण करून घेतलेल्या आहे. आणि बघा किती छान मस्त फुगते भाकर, पूर्ण फुगते मस्त. तर आता कोणी म्हणे भाकर, कोणी म्हणे चपात्या, तर बाकी जणांसाठी मी इथं चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहे.
झाल्या माझ्या इथं भाकरीसुद्धा झाल्या आणि चपात्यासुद्धा झाल्या. मला प्रत्येक वेळी असं करावं लागतं. एक सांगतं मला भाकर खायची, एक सांगते चपाती, मग तसं करून घेते मी. बघा, खानदेशी गावरानी वांगे आहेत, हे पूर्ण गावरानी आहेत बघा. आणि खूप काटे असतात त्या गावरानी वांग्यांना, पण खायला इतके टेस्टी लागतात ना, खूपच छान लागतात. त्यासाठी मी इथं गावरानीच वांगे आणलेले बाजारात. त्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ पण टाकलेला नाही अजून. तर वांगे मी आता मस्तपैकी काटे काढून सर्व कापून घेतले, भरले वांगे बनवायचे मला इथं. तर त्यासाठी बघा एका बादलीमध्ये मी मिठाचं पाणी घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे कापून घेतले आणि काटेसुद्धा सर्व काय काढून घेतलेले. तुम्हाला ताटामध्ये काटं दिसतच असतील. तर आता बादलीमध्ये हे वांगे मी टाकते. छोटी बादली आहे माझी अशी, एक बादली असं मटण चिकन धुवायला आणि एक बादली असं भाजीपाला धुवायला, दोन बादल्या आहेत. तर मीठ टाकून देते. मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे मस्तपैकी थोडं पाच दहा मिनटं मुरायला ठेवायचे. म्हणजे मुरले की वांगे असं या दिवसामध्ये तर लागतच नाही कडसर, पण असं उन्हाळा वगैरे राहतो ना कडसर लागतात, पण असं मीठ टाकलं की नाही लागत. मग आता मी इथं शेंगदाणे भाजून घेते भाजीसाठी. शेंगदाण्याची कूट करून मला ही भाजी थोडीशी पातळ करायची भाकरीसोबत खायला. तर अशा प्रकारे मी शेंगदाणे पण भाजून घेतलेले. शेंगदाणे असं परतवतच राहायचं आहे, नाहीतर खाली जळून जातील. एका ताटामध्ये मी शेंगदाणे काढून घेतले, आता भाजले गेलेले. यांना मी आता वरची साल काढून साल काढून मी आता मिक्सरमधून दळून घेणार आहे. आता मी इथं कढई ठेवली, वांगे पण पाण्यामध्ये टाकलेले, तेल टाकलं, त्याच्यामध्ये बोंबील टाकलेले. बोंबीलची भाजी बनवायची वांगी घालून, बोंबील घालून वांग्याची भाजी बनवायची. तर बोंबील छान मस्त असं परतून घेतलेले आहे मी. आणि बोंबील जेव्हा आणते ना मी तेव्हा सर्व असे स्वच्छ करून तुकडे करून एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून घेते, म्हणजे खराब होत नाही. त्यानंतर मी इथं टमाटा टाकलेला आहे आणि ही भाजी खूपच टेस्टी लागते, बाजरीच्या भाकरींसोबत तर खूपच छान लागते. तर आपल्याला इथं आता वांगे टाकायची, हे बघा. आणि वांगे छान परतून घ्यायचे, थोडीशी हळद कोथिंबीर टाकायची, त्यानंतर मीठसुद्धा आपल्याला इथं टाकायचं आहे आणि छान मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला आता इथं थोडं झाकण ठेवायचं आहे पाच मिनटं.
सुनंदा काकू.
कोण आहे? चला आपले पाच मिनटं झाले. बघा वांगे छान मस्त असं परतवले गेले. मी आता आहे ना साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आपल्याला इथं टाकायची दोन चम्मच चटणी, त्यानंतर फिक्कट चटणी, तिखट चटणी चटणी आणि शेंगदाण्याची कूटसुद्धा आपल्याला इथं टाकून द्यायची आणि परत अजून मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. बघा भाजी एकच नंबर बनते अशी आणि खूपच छान लागते. तुम्ही एकदा बनवणार ना तर परत परत हीच भाजी बनवणार. त्यानंतर आता मी इथं साईडला गरम पाणी करायला ठेवलं आहे, ते टाकायचं आहे आपल्याला. पाणी टाकलं गेलं आणि माझा मोबाईल बंदच राहिला, त्यासाठी मी ते काही तुम्हाला दाखवलं नाही. पण मी इथं आहे ना दोन ग्लास पाणी गरम केलेलं टाकलेलं आहे इथं. तर बघा भाजी आपली इथं खूपच छान झालेली आहे, वांगे आपले शिजून गेलेले आहे आणि तुम्ही बघू शकता एकच नंबर इथं बोंबील टाकून वांग्याची भाजी इथं झालेली आहे आपली. तर चला आता सर्व करूया. खूपच छान बाजरीच्या भाज भाकरीसोबत एकच नंबर. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.